जय गुरुमाणिक. तर आज आपल्या किचनमध्ये बनत आहे मेतकूट. अगदी पारंपरिक पद्धतीनं ग्लासाच्या आणि वाटीच्या सहाय्यानं मी मोजून घेतलेलं आहे प्रमाण, कारण मला वजनी प्रमाण तितकंसं कळत नाही. आपल्याला कसं सगळे म्हणजे जे शिकवणारे असतात ते वाटीचं किंवा ग्लासाच्याच प्रमाणानं शिकवलेलं असतं, त्यामुळं मला तेवढं कळत नाही, म्हणून मी वाटीचं किंवा ग्लासाचंच माप घेऊन करते सगळं. तर कृती फार सोपी आहे. सगळं साहित्य लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे छान खमंग. जितकं तुम्ही खमंग भाजताल तितकं मेतकूट खमंग होतं. तर हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर गिरणीतून दळून आणायचं. एवढीच कृती त्याची आहे. आणि मेतकुटाचं लागणारं साहित्य जे आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी पाहायची असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.